लाडक्या बहीण योजनेच्या बारा हजार सरकारी महिला कर्मचारी लाभार्थी.
या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या जवळपास बारा हजार सरकारी महिला अधिकारी कर्मचारी यांना आता शिस्तभंगाच्या कारवाईला सामोरे जावे लागणार आहे. महिला आणि बालकल्याण विभागाने माहिती व तंत्रज्ञान विभागाच्या मदतीने केलेल्या छाननीत या महिला कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे आढळून आले आहे. त्यासंबंधीची माहिती राज्य सरकारच्या संबंधित विभागांना पाठवण्यात आली आहे. राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी राज्य सरकारने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ आतापर्यंत अनेक महिलांनी घेतला. त्यातील काही लाभार्थी बनावट निघाले आहेत. काही ठिकाणी तर पुरुषांनीही या योजनेचा लाभ घेतल्याचे उघड झाले आहे. त्यातच आता सरकारी नोकरीत गलेलठ्ठ पगार घेणाऱ्या काही महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेऊन शासनाचीच दिशाभूल केल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे या प्रकाराची गंभीर दखल घेतली असून कठोर कारवाईची तयारी सुरू केली आहे. या प्रकरणी Maharashtra नागरी सेवा नियमांतर्गत आवश्यक ती कार्यवाही करून केलेल्या कार्यवाहीबाबतचा अहवाल महिला व बालविकास विभागाला उपलब्ध करून द्यावा, असे निर्देश ग्रामविकास विभागाने राज्यातील सर्व जिल्हा परिषदांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिले आहेत.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.